सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या या YouTube चॅनलवरती. आपण आपली ही स्टेट बोर्डची सिरीज सुरू केली होती, ज्यामध्ये आपण 11 geography डिस्कस करत होतो. 11 geography चा हा जो चॅप्टर 1 आहे भूहालचाली, तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता. त्याच्यामधील ज्या मंद भूहालचाली आहेत त्यांना आपण डिस्कस केलं होतं. त्यातले सगळे जे प्रकार आहेत ते पण आपण बोललो होतो. लगेच जोडून दुसरा पार्ट तुमचा येतो म्हणजे की शीघ्र भूहालचाली, त्यांना आपण सुरुवात करतोय. सो वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओ सुरुवात करतोय. नेहमीप्रमाणे की व्हिडिओ जे आहेत ते सुरुवातीपासून बघा, म्हणजे तुम्हाला काय की सिक्वेन्स व्यवस्थित कळून जाईल तुमचं, ठीक आहे ना. सो मागच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याचे काय केलं होते की मंद भूहालचाली आपण डिस्कस केल्या होत्या, त्यांचे प्रकार डिस्कस केले होते आपण. आणि आता बघतो आपण की शीघ्र भूहालचाली. नावामध्ये कळेल की जर आपण वेगाचं कंपॅरिझन केलं या हालचालींशी तर मंद भूहालचालींपेक्षा बघतो आपण की याचे हालचाल जे आहे थोडीशी काय की शीघ्र असणार, थोडी जास्त वेगवान असणार, ठीक आहे ना. बघा प्रामुख्याने बघतो आपण की अंतरंगातील, एक मिनिट, हा, अंतरंगातील जी बल आहे तर कोणत्या प्रकारचं बल आहे ते आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये काही वारंवार दिवशी बोलतोय तुमचं, ठीक आहे ना. जे बल आहे त्यामुळे ते काही वेळास शीघ्र हालचाल घडून येतात. आता आपण हे लास्ट टाइम बोललो होतो, अंतरंगामध्ये बघतो आपण की बल कोणत्या प्रकारचं आहे, त्याची नेमकी दिशा कोणती असते, याच्याविषयी आपण डिस्कशन केलेलं आहे, ठीक आहे ना. आता इथं आपण तेच बोलतोय की ह्या अंतरंगातील बलामुळे कधी कधी काय होतं की मंदच्या ऐवजी काय की शीघ्र म्हणजे हालचाल जे घडतात त्या थोड्याशा क्विकली घडतात, ठीक आहे ना. त्यामध्ये एक्झाम्पल काय बघा, भूकंप, ज्वालामुखी, उद्रेक काय की या प्रकारचे हालचालींचं एक्झाम्पल लक्षात ठेवा. त्यांच्याविषयी आपण माहिती घेणार आहे. खरं तर मी वारंवार बोलतोय की नववीचं geography डिस्कस करताना आपण काय केले की भूकंप, ज्वालामुखी याच्याविषयीचं इंट्रोडक्शन पार्ट जो आहे त्याच्याविषयी माहिती घेतली आपण. आता इथे एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये काही फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मी थोडक्यात बघतो. बघा, मर्केली हे भूकंप मापनाचे प्रमाण भूकंपाची तीव्रता दर्शवते. आता थोडंसं नीट समजून घ्या बरं का, कारण आपल्याला बऱ्यापैकी सगळ्या लोकांना माहिती आहे की रिश्टर या स्केलवरती काय करतोय की आपण भूकंप मापण्याचं काम करतो आपण. पण इथं जो पॉईंट आहे तो पॉईंट फार महत्वाचा आहे आणि तो बघतो की एक्झाम वरती क्वेश्चन पडू शकतो. ते काय बघा, मर्केली हे जे भूकंप मापनाचं प्रमाण आहे ना ते काय करते, ते भूकंपाची तीव्रता दर्शवण्याचं काम करते. थोडंसं नीट समजून घ्या, ठीक आहे. तर रिश्टर हे प्रमाण भूकंपाची महत्ता, ज्याला आपण मॅग्निट्यूड म्हणतो आपण, हे दर्शवण्याचं काम करतो. सो दोन्ही पॉईंट महत्वाचे आहेत, कळते का. मर्केली हे काय करते, हे भूकंपाची तीव्रता दर्शवण्याचं काम करते, म्हणजे इंटेन्सिटी दाखवायचं काम करते. तर रिश्टर काय करते, भूकंपाची महत्ता म्हणजेच काय मॅग्निट्यूड दर्शवण्याचं काम करते. दोन्ही पॉईंट काय की महत्वाचे. वरील दोन्ही परिणामांची उपयोगिता आणि मापन तंत्र भिन्न असते. मर्केली परिमाण हे रेषीय आहे, हा पण पॉईंट लक्षात ठेवा. आणि रिश्टर परिमाण हे लागीय मापन श्रेणीमध्ये असतं तुमचं. दोन्ही पॉईंट तुमचे काय याच्यामध्ये या बॉक्समध्ये महत्वाचे लक्षात ठेवा, ठीक आहे ना. इकडे आपण आता इथे एक इमेज आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला आठवत असेल की नववीच्या पुस्तकामध्ये आपण काय केलं होतं की भूकंप लहरींचा आपण थोडक्यात अभ्यास केला होता की तीन प्रकारच्या भूकंप लहरी असतात. त्यामध्ये प्रामुख्याने बघतो आपण की पी वेव्स, एस वेव्स आणि एल वेव्स, या तिन्हींचा आपण अभ्यास केला होता. पी वेव्स काय असतात, एस वेव्स काय असतात, एल वेव्स काय असतात, त्यांच्या वहनाची दिशा काय असते, कोणत्या कशा प्रकारे विध्वंसकारी असतात, या सगळ्यांचा अभ्यास काय की आपण मागे त्या याच्यामध्ये केलेला आहे. आता इथं आपण बघतोय एक इमेज आहे, त्याचं टायटल बघा, भूकंप छायेचा प्रदेश असं म्हटले तुमचं. आता जसं पावसाच्या बाबतीत बघतो आपण की पर्जन्य छायेचा प्रदेश असतो, जसं की आपण बघा की लास्ट टाइम कुठं पर्जन्य टॉपिक डिस्कस केला होता, ज्यामध्ये आपण प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य बघितला होता, जिथं आपण बघतोय की वारा वाहत असताना जेव्हा वाऱ्याला कुठे बघतो की अडथळा निर्माण होतो, कशाचा, डोंगरांचा वगैरे, ठीक आहे ना, पर्वतांचा. त्या अडथळ्यामुळे काय होतं की डोंगराच्या या बाजूला मात्र काय की पाऊस जोरात पडतो, पण जे अपोजिट साईड आहे तिथला काही भाग बघतो आपण जिथं काय की पाऊस पडत नाही, त्याला म्हणतो की पर्जन्य छायेचा प्रदेश, ठीक आहे ना. अगदी तीच कन्सेप्ट जेव्हा बघतो आपण की भूकंपाच्या ज्या लहरी आहेत त्यांना लागू होते, त्याला म्हणतो आपण भूकंप छायेचा प्रदेश. डायग्राम फार महत्वाचे, व्यवस्थित डायग्राम समजून घ्यायचे, ठीक आहे ना. आता ही डायग्राम एक एक करून आपण पॉईंट डिस्कस करू तुमचं. तुम्ही इथं बघू शकताय की इथं काय इन्स्ट्रक्शन देत आपल्याला, जी ब्लॅक लाईन आहे त्या तुमच्या काय आहेत की यस लहर आहेत, म्हणजे सेकंडरी वेव्ह आहेत, दुय्यम लहरी. आणि जे येलो लाईन्स आहेत किंवा गोल्डन लाईन तुमचे, ते काय आहेत की पी लहर आहेत, म्हणजे काय की प्रायमरी वेव्ह आहेत तुमचे. त्या तुम्हाला या डायग्राम मध्ये पण कळतील. तुम्ही बघू शकता की इथून तुम्हाला दिसतील की या येलो लाईन पास तुमच्या होताना दिसतील आणि साईड तुम्ही बघताय की इथं काय आहेत की या ब्लॅक लाईन्स तुमचे, ठीक आहे ना. हे जे तुम्ही टोटल सर्कल बघताय हा पृथ्वी गोल आहे. तुम्ही बघताय की मधला जो आहे तुमचा तो घनरूप गाभा आहे, त्याच्या बाहेर बघतो आपण की द्रवरूप तुमचा काय की बाह्य गाभा आहे आणि त्याच्यावरती बघतो तुमच्या काय की प्रामुख्यानं हे प्रावरण तुमचं त्याला म्हणतो की भूकवच भाग तुमच्या असेल, ठीक आहे ना. आता इथे बघा, हे जो पॉइंट आहे हा तुमचा काय की अपिकेंद्र आहे, हे काय की अपिकेंद्र. आता अपिकेंद्र म्हणजे काय, तर प्रामुख्याने बघतो आपण की भूकंपाच्या लहरी जिथे तुमच्या काय की सर्वात आधी पोहोचतात त्याला म्हणतो आपण काय की अपिकेंद्र. ह्याचं पण डिस्कशन मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं तुमचं. तो साधारणतः समजू आपण की भूकंप साधारणतः या कुठेतरी भागामध्ये काय की भूकंप झालेला आहे तुमच्या जवळपासच्या भागात, ठीक आहे ना. आणि तिथून भूकंप लहरी तयार झाल्या. आणि हे पण आपण बोललो होतो की भूकंप लहरी ज्या आहेत त्या पृथ्वीच्या त्रिज्येप्रमाणे बघतो आपण की सर्व दिशांनी काय की पसरताना दिसते तुमच्या. तर या पॉइंट पासून आपण बघतोय की पी वेव्स आणि एस वेव्स. आता लक्षात घ्या, एल वेव्स काय दिसत नाहीत, कारण एल वेव्स बघतो आपण की आतून ट्रॅव्हल होत नाही. त्या काय होतील, एकदा का त्या भूपृष्ठावरती पोहोचल्या की नंतर त्या अशा प्रकारे ट्रॅव्हल करतील, ठीक आहे ना. सो एल वेव्स तुम्हाला दिसणार नाहीत. सो इथे बघतो तुम्हाला पी वेव्स आणि एस वेव्स दिसतील. आता या पॉइंट पासून बघा तुम्हाला दिसेल की इथं तुम्हाला ब्लॅक, आता मी लिहित नाही कारण तुम्हाला इथं ब्लॅक लाईन आहे म्हणजे काय की तुमची एस वेव्ह आहे, येलो लाईन आहे म्हणजे काय की तुमची पी वेव्ह आहे, ठीक आहे ना. सो तुम्ही हा जर पूर्ण एरिया बघितला, अपी केंद्रापासून बघतोय आपण की हा जो पूर्ण एरिया बघितला त्या पूर्ण एरियामध्ये तुम्हाला की पी वेव्स आणि एस वेव्स दोन्ही दिसतील. हा देखील पूर्ण एरिया बघतोय आपण, यामध्ये पण तुम्हाला काय दिसतील की पी वेव्स आणि एस वेव्स काय की बघा मिळतील. कुठेपर्यंत, तर 105 डिग्री पर्यंत. बघा हा इथं तुमचं अपी केंद्र आहे, त्या अपी केंद्रापासून आपण बघतोय की 105 डिग्री पर्यंत, समजते, दोन्ही साईड बघा, अपी केंद्रापासून दोन्ही साईडला 105 डिग्री पर्यंत आपल्याला काय बघायला मिळत आहेत? पी वेव्स आणि एस वेव्स या दोन्ही प्रकारच्या वेव्स काय की बघायला मिळतात. नीट लक्षात ठेवायचं, ठीक आहे ना. आता इथे बघतोय आपण 105 डिग्री ते 140 डिग्री हा जो प्रदेश आहे, परत तो दोन्ही साईडला बघा, दोन्ही साईडला बघतोय, अपी केंद्राच्या दोन्ही साईडला, कुठून कुठं 105 डिग्री ते 140 डिग्री, इकडे देखील बघतो आपण 105 डिग्री ते 140 डिग्री. हा काय, हा पी लहरींचा छाया प्रदेश आहे. हा काय, पी लहरींचा छाया प्रदेश म्हणजे काय, या एरियामध्ये काय की प्राथमिक लहरी पोचत नाही. लक्षात ठेवा, कुठं बघा, अपी केंद्र म्हणजे भूकंपाचा जो प्रामुख्याने केंद्र असेल तुमचं, त्या भूकंपाच्या केंद्रापासून 105 डिग्री ते 140 डिग्री हा जो दोन्ही साईडचा एरिया असेल त्या एरियामध्ये तुम्हाला प्राथमिक लहरी पोहोचताना दिसणार नाही. ठीक आहे, पुढे बघतोय आपण 140 डिग्री ते तुमचं इकडचं 140 डिग्री हा जो मधला बेल्ट आहे तुमचा सगळा, कळते का, इकडचं 140 डिग्री ते इकडचं 140 डिग्री, याला म्हणतो आपण इथं यस लहरी पोहोचत नाही. इथे काय होत नाही की यस, तुम्ही तर इमेज बघू शकताय, इमेज मध्ये दिसेल तुम्हाला की हा जो द्रवरूप बाह्य गाभा आहे, ठीक आहे, तुम्हाला दिसेल की ह्या ज्या ब्लॅक लाईन्स आहेत कशाच्या तुमच्या यस लहरींच्या, त्या तुम्हाला इथंच येऊन थांबताना दिसतील. ठीक आहे ना. ब्लॅक लाईन्स तुम्हाला काय की ह्या द्रवरूप गाभा तुम्हाला शिरताना दिसणार नाहीत. याचं देखील आपण एक्सप्लेन काय की मागच्या याच्यामध्ये बघितलं तुमचं की ज्या यस वेव्स आहेत त्या यस वेव्स तुमच्या काय की द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकत नाही. ते तुम्हाला इथे कळेल की यस वेव्स तुम्हाला इथं पोहोचताना दिसत नाहीत, पण या मधल्या पार्ट म्हणतो आपण तुमच्या काय की पी वेव्स तुमच्याबद्दल पोहोचतो तुमच्या, समजते का? इथं बघा तुम्ही इथं तुमच्या काय की पी वेव्स पोहोचलायत, पण इथं काय की यस वेव्स पोहोचलेल्या नाही तुमच्या. दोन्ही पॉईंट जे तुमच्या आपण ते मेन्शन केले तुमचे व्यवस्थित काय की लक्षात ठेवा, कोणत्या डिग्रीपर्यंत कुठल्या लहरी पोहोचत नाहीत ते आपण दिलेले इथं 105 140 तुमचे बघतो आपण की पी लहरींचा छाया प्रदेश आहे, तिथं पी लहरी पोहोचत नाहीत, आणि 140 इकडचा ते 140 तुमचा इकडचा हा इथं बघतो आपण काय की यस लहरी काय की पोहोचत नाही. दोन्ही पॉईंट काय की व्यवस्थित एक इमेज आहे, इमेज तुमची इतकीच काय की महत्वाची आहे. नेक्स्ट पुढे मग आपण लगेच नेक्स्ट पॉईंट आपला तो आहे ज्वालामुखीचा. ठीक आहे ना. प्रॉब्लेम होतो की जो बाह्य प्रावरण आहे त्यातून वायुरूप द्रवरूप जो लावा किंवा घनरूप पदार्थ बाहेर पडतो त्याला काय म्हणतो आपण की ज्वालामुखी म्हणतो आपण. त्यात शिलारस लावारस आपण डिस्कस केलं तुमच्या, ठीक आहे ना. इथं बघा, इथे काय दिले, ज्वालामुखी उद्रेकातून बाहेर पडणारे पदार्थ. खास करून म्हणतो आपण की ज्वालामुखी उद्रेकातून कोणकोणते पदार्थ बाहेर पडतात. पहिला बघा द्रवरूप पदार्थ, हे पॉईंट असे महत्वाचे, ठीक आहे ना. काय काय याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये वितळलेला खडकांचा द्रव असेल, त्यात बघतो आपण की याच्यामध्ये हा इथं बघा, ज्यावेळी हे वितळलेले पदार्थ भूपृष्ठाच्या अंतर्गत भागात असतात त्यावेळेस त्यास मॅग्मा असे म्हणतात, ठीक आहे ना. तसेच ज्यावेळी मॅग्मा भूपृष्ठावर येतो त्यावेळी त्यास लावा असे म्हणतात. तो दोन्ही शब्द आपण डिस्कस केले मागे, पण परत रिपीट होते तुमचे की वितळलेले तुमचे जे खडकाचे पदार्थ आहेत त्यांना आपण काय म्हणतो की मॅग्मा म्हणतो. मॅग्मा कधी, जेव्हा ते अंतर्गत भागात असेल तेव्हा मॅग्मा म्हणतो, एकदा का ते बाहेर आले की त्याला काय म्हणतो आपण की लावा म्हणतो, ठीक आहे ना.
या लावारसात असणाऱ्या सिलिकाच्या प्रमाणानुसार त्याचे दोन प्रकार पडतात. हा पॉईंट मात्र काय की फार इंटरेस्टिंग आणि फार महत्वाचा, लक्षात घ्या. कळते का? लावारस जो आहे त्या लावारसाचे बघतो आपण की दोन प्रकार पडतायत, पण त्या दोन प्रकारांचा आधार काय, तर त्या लावारसामध्ये असणार काय की सिलिकाचं प्रमाण, ठीक आहे ना. सो त्या सिलिकाच्या प्रमाणावरून लावारसाचे दोन प्रकार पडतील. पहिला प्रकार आहे तो आहे आम्ल लावा म्हणजे ऍसिड लावा. त्याचं काय एक्झाम्पल आहे बघा, यामध्ये सिलिकाचं प्रमाण जास्त असतं. फार इंटरेस्टिंग, फार महत्वाचं आहे, कळते का? ज्या लावारसामध्ये सिलिकाचं प्रमाण जास्त असतं त्याला म्हणतो आपण काय, आम्ल लावा किंवा ऍसिड लावा म्हणतो आपण. याचा वितलन बिंदू उच्च असतो, कळते ना. ह्याचा काय की जो मेल्टिंग पॉईंट तुमचा कसा आहे की थोडासा उच्च असतो, तो घट्ट असतो, त्यामुळे त्याचे वहन काय की संत गतीनं होतं. हे पण महत्वाचं तुमचं, कळते ना. जो आम्ल लावा आहे त्याचं वहन कसं होतंय की अगदी संत गतीनं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. दुसरं आहे अल्कली लावा म्हणजे बेसिक लावा. याचं काय बघा, यामध्ये सिलिकाचं प्रमाण काय असते की कमी असते, प्लस याचा वितरण बिंदू पण कसा आहे की कमी आहे, त्यामुळे तो पातळ असतो आणि त्यामुळे काय की तो जास्त प्रवाही देखील असतो. दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा. बघा, सिलिकाच्या प्रमाणानुसार बघतोय आपण की लावारसाचे दोन प्रकार पडतात, ऍसिडिक आणि बेसिक किंवा आम्ल आणि अल्कली. ज्या लावारसामध्ये बघतो आपण की सिलिकाचं प्रमाण जास्त असतं त्याला म्हणतो आपण ऍसिडिक लावा. त्याचा बघतो आपण की जो वितरण बिंदू आहे तो कसा आहे की एकदम हाय असतो, उच्च असतो, त्यामुळं तो काय की घट्ट असतो. अपोजिट तुमचा की जो अल्कली लावा आहे त्यामुळे तुमचा वितरण बिंदू कसा आहे की तुमचा अतिशय कमी आहे, त्यामुळे काय की तो थोडासा पातळ असतो, तो जास्त काय की पसरू शकतो, ठीक आहे ना. इकडे येतो आपण, हा पहिला घटक झाला तुमचा की लावा रसामध्ये तुमच्या प्रामुख्याने काय असेल, द्रवरूप पदार्थ तुमचे हे असतील. दुसरा आहे घनरूप पदार्थ, ठीक आहे ना. त्याला आपण ज्वालामुखीय धूळ अशी म्हणतो आपण. जे घनरूप पदार्थ ज्वालामुखीमधून बाहेर पडतात त्याला काय म्हणतो आपण की ज्वालामुखीय धूळ. घनरूप टोकदार तुकड्यांना सकोनाश्म असं म्हणतात. हा शब्द लक्षात ठेवा, काय सकोनाश्म, कशाला? लावारसामधनं बाहेर पडणाऱ्या घनरूप आणि टोकदार तुकड्यांना काय म्हणतो आपण? सकोनाश्म. काही वेळा लावा पदार्थ हा हवेमध्ये लहान तुकड्यांच्या स्वरूपात जमिनीवर पडण्या अगोदर फेकला जातो, त्यास ज्वालामुखीय बॉम्ब असे देखील म्हणतात. दोन्ही शब्द लक्षात ठेवा, सकोनाश्म काय काय असतं आणि ज्वालामुखीय बॉम्ब काय असतो, दोन्ही लक्षात ठेवा, ठीक आहे ना. दुसरं आहे वायुरूप पदार्थ. प्रामुख्याने बघतो आपण की उद्रेकाच्या वेळी ज्वालामुखी मुखाच्या वर धुराचे गडद ढग दिसून येतात. धुराच्या ढगाच्या आकारावरून त्यास फुलकोबी ढग असं देखील म्हणतो आपण. सो हे जे स्पेसिफिक शब्द आहेत ना, हे स्पेसिफिक शब्द ज्वालामुखी विशेष काय करा की व्यवस्थित लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नेक्स्ट पुढे करतोय आपण लगेच. हा नेक्स्ट आहे ते म्हणजे ज्वालामुखीय भूरूपे. की ज्वालामुखींच्या बघतो आपण की ज्यावेळेस बाहेर पडतोय हा लावारस, तो लावारस पृथ्वीवरती कोणकोणत्या प्रकारचे काही की भूरूप तयार करतोय. पहिला आहे बघा ते म्हणजे लावा घुमट, लक्षात ठेवा, काय असते ज्यावेळी मॅग्मा हा मुखातून बाहेर येऊन तेथेच घनरूप बनतो. आता इथे तुम्हाला फक्त एक्झाम्पल इथे आहे बघा एक्झाम्पल, हा काय की घुमट आहे तुमचा, लावा घुमट. काय होतं, मॅग्मा काय होतोय की मुखातून बाहेर येतोय, ठीक आहे, पण तो तिथेच काय होतोय की घट्ट होतोय. त्यावेळी घुमटाकार टेकड्यांची निर्मिती होते. लावा रसाच्या प्रवाहीपणावरती या घुमटांचे आकार ठरतात. तीव्र उतारांच्या उंच घुमटाकार टेकड्यांची निर्मिती आम्ल लावारसापासून होते. बघा आता हे पण महत्वाचं आहे. मगाशी आपण काय बघितलं की लावारसाचा प्रकार बघितला, आम्ल लावारस, ठीक आहे ना. आम्ल लावारस तुमचं बघतो आपण की उतार कसा असतो, एकदम तीव्र उतार असतो. इथे बघा तीव्र उतार, तीव्र उतार का हो, लक्ष द्या. मगाशी बोलू आपण आम्ल लावारस जो आहे त्यात बघतो आपण की सिलिकाचं प्रमाण कसं आहे की जास्त असतं, ठीक आहे ना. जर आपण बोलतो तुमच्या याचा वितरण बिंदू कसा असतो की तुमचा फार जास्त असतोय, त्यामुळं हा जो तुमचा लावारस आहे तो जास्त प्रवाही असत नाही आणि प्रवाही नसल्यामुळे बघतो आपण तो काय की बाहेर पडला की लगेच थंड होतो, घट्ट तुमचा असतोय, त्यामुळे त्याचा जो उतार आहे तो उतार काय तुमचा असेल अतिशय तुमचा तीव्र असं लक्षात ठेवा, ठीक आहे ना. तर अल्कली लावांमुळे बघतो आपण की कमी उंचीचे आणि विस्तृत तळ असलेले घुमट तयार होते. आता बघतो आपण की अल्कली लावा जो आहे त्यामुळे त्यापासून जे घुमट तयार होते ते कसे असतील की विस्तृत तळ, म्हणजे काय की ते जास्त पसरतात का, सिलिकाचं प्रमाण कमी आहे आणि त्यामुळे काय तुमचा वितरण बिंदू पण त्यांचा कमी असतो, त्यामुळे काय ते फार पसरतात आणि ते फार जास्त पसरल्यामुळे बघतो आपण त्यांचा घुमट कसा आहे की थोडासा पसरट घुमट असेल. दोन्ही फॅक्ट लक्षात ठेवा. मी परत रिपीट करतो, ऍसिडिक लावांच्या पासून बनणारा तुमचा पहिला आपण काय बघितला की जो भूरूप बघितला तो आहे लावा घुमट, ठीक आहे. जेव्हा बघतो आपण की लावारस हा बाहेर पडतो तिथंच थंड होतो, त्यातून लावा घुमट तयार होतो. आता या लावा घुमटाचा जो स्लोप आहे तो डिपेंड कशावरती आहे, दोन गोष्टीवरती, की त्यामध्ये बघतो आपण की कोणत्या प्रकारचं काय की लावारस बाहेर पडतोय. जर लावारस ऍसिडिक असेल तर घुमटाचा बघतो आपण की स्लोप कसा असेल तुमचा, एकदम तीव्र स्लोप असेल. आणि जर लावारस तुमचा काय असेल की बेसिक असेल तर बघतो आपण की तो जास्त पसरेल आणि काय की जो आकार आहे घुमटाचा तो पसरट जास्त असेल. दोन्ही फॅक्ट आहे की व्यवस्थित लक्षात ठेवा, ठीक आहे ना. इकडे बघतो आपण दुसरं तुमचं भूरूप आहे ते म्हणजे लावा पठार, लक्षात ठेवा. हे कधी होतं, भेगीय ज्वालामुखीतून पसरणाऱ्या लावारसापासून याची उत्पत्ती होते. मोठ्या प्रमाणात विस्तृत भूपृष्ठावरती लावारस पसरल्यामुळं अशा पठारांची निर्मिती होते. भारतातील दख्खनचे पठार काय की चांगले आहे, याच्याविषयी आपण बोललोय आपण की जेव्हा बघतो आपण की आता हे जे आहे हे कधी होतं, जेव्हा लावारस जो आहे तो केंद्रीय स्वरूपाचा असेल. केंद्रीय म्हणजे काय नाही का पाईप सारख्या स्ट्रक्चर मध्ये काही की लावारस जेव्हा वरती येतो आणि त्यातनं बाहेर फुटून बाहेर पडतो तेव्हा तुम्हाला काही की या प्रकारचं हे घुमट वगैरे बघायला मिळते. पण जेव्हा लावारस जो आहे तो जमिनीला भेग पाडून त्या भेगेतनं काही की बाहेर पसरायचं काम करतो, त्याला आपण भेगीय ज्वालामुखी म्हणतो. त्यातून तुम्हाला काही की अशा प्रकारचे लावा पठार जे आहे ते बघायला मिळते. समजून घ्या. ह्याच्याविषयी पण बोललो होतो आपण, फक्त परत एकदा रिव्हिजन तुमची होऊन जाईल, ठीक आहे ना. चला नेक्स्ट पुढचं भूरूप आहे आपलं ते म्हणजे की ज्वालामुखीय काहिल, ठीक आहे ना. काहिल म्हणजे काही एक प्रकारचं भांड असतं बघा, ठीक आहे ना, मोठं जे आपण गाव जेवणामध्ये वापरतो तुमच्या, त्याला काहिल म्हणतो आपण, तर तेच आहे इथं बघा. काही वेळा ज्वालामुखी उद्रेकातून खूप मोठ्या प्रमाणावरती पदार्थ बाहेर पडतात व त्याच वेळी खूप मोठ्या प्रमाणात दाब मुक्ती होते. स्वतः इथे बघतोय की प्रमाण जे आहे ज्वालामुखी उद्रेकाचं ते इथं मोठं आहे. उद्रेकानंतर या भागात मोठ्या आकाराचे खोलाकार खळगे तयार होतात, यांना ज्वालामुखी काईल किंवा कॅल्डेरा म्हणतात. तर तुम्ही इथे बघू शकता की हे तुमचं काय की ज्वालामुखी कायलीचं एक्झाम्पल आहे किंवा कॅल्डेराचं एक्झाम्पल आहे. तिथं बघतोय की तुम्हाला एक मोठा खळगा जो आहे तो इथे बघायला मिळतो, ठीक आहे ना. असे खळगे काही वेळा सुमारे 10 किलोमीटर पेक्षा अधिक रुंद आणि शेकडो मीटर खोल असतात. कालांतराने तेथे सरोवर निर्मिती होते. लहान आकाराच्या ज्वालामुखी कालींना ज्वालामुखी विवर हा पण शब्द लक्षात ठेवा. बघा इथं जे बघतो आपण की हा जो खड्डा तयार झाला या खड्ड्यात बघतो की काय काय ह्या जी वेंट आहे ती वेंट तिची क्लोज होऊन जाते आणि नंतर काय होतं की पाणी साठतं आणि पाणी साठून त्यात काय होतं की सरोवर निर्माण तुमचं होतो. आता जेव्हा हे खड्डे छोटे असतात त्याला काय म्हणतो आपण की विवर म्हणतो आपण आणि मोठ्या आकाराच्या खड्ड्यांना काय म्हणतो आपण की काही म्हणतो, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. इकडे पुन्हा दुसरं आहे तुमचं ते म्हणजे की विवर सरोवर आहे. ज्वालामुखी विवर ज्यावेळी पावसाच्या पाण्याने भरले त्याला काय म्हणतो विवर सरोवर. आता बोलू आपण तुमचं. पुढचं आहे ज्वालामुखी खुंटा. ज्यावेळी ज्वालामुखीच्या मुखाशी लावा रसाचे घनीभवन होते त्यावेळी त्याची काही निर्मिती. हा बघू शकतो, हा तुमचा काय की ज्वालामुखी खुंटा आहे. खुंटा म्हणजे काय ना की जिथं एक की पिलर सारखा भाग तुमचा उभा राहील त्याला म्हणतो आपण काय की ज्वालामुखी खुंटा म्हणतो. फार फार काय वेगळा असं तुमचं स्ट्रक्चरचं नाही. चला नेक्स्ट आहे ते म्हणजे खंगारक शंकू. लक्षात नाव सुद्धा काय आहे ते खंगारक शंकू. ज्वालामुखीच्या उद्रेकातून मोठ्या प्रमाणात घनरूप पदार्थ बाहेर पडतात. यात राख, अर्धवट तुमचे निखारे, त्यानंतर सकोनाश्मन समावेश असतो. अशा पदार्थांच्या संचयातून शंक्वाकृती टेकडी निर्माण होते. या अर्धवट जळलेल्या निखाऱ्यांना खंगारक म्हणतात. इटलीतील नुओवा पर्वत हे काही चांगले एक्झाम्पल आहे. सो इथून बघतो की हे त्यांचे काय की हे खंगारक शंकूचं एक्झाम्पल आहे, जिथं अर्धवट जळलेल्या पदार्थांच्या पासून बघतो की तुमची काय की टेकडी निर्माण होते. एक्झाम्पल काय, इटलीतील नुओवा ओ हे तुमचं काय त्याचं एक्झाम्पल आहे. फक्त नाव लक्षात ठेवा तुमचं, ठीक आहे ना. इकडे आहे संमिश्र शंकू. हा काय असतो बघा, लावारस व अर्धवट जळलेल्या तुमच्या पदार्थांच्या एकावर एक तयार झालेल्या स्तरांच्या मुळे संयुक्त शंकूची निर्मिती होते. दोन वेगवेगळ्या पदार्थांपासून हा शंकू तयार झालेला असल्याने त्यास संमिश्र शंकू असे म्हणतात. तुमच्या फक्त लक्षात ठेवा, काय झालं तुमचं, दोन वेगवेगळ्या प्रकारचे बघतो आपण की शंकूंपासून हा तयार होतो, म्हणून त्याला काय म्हणतो आपण की संमिश्र शंकू. नाव लक्षात ठेवा. परीक्षा विचारतात की संमिश्र शंकू हे जे काही भूरूप आहे हे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या भूरूप कारणामुळे निर्माण तुमचे होतं. नदीचं भूरूप कार्य किंवा समुद्राचं भूरूप कार्य किंवा ज्वालामुखी, भूकंप अशा ऑप्शन मिळतात. आपल्याला फक्त माहिती असतं की संमिश्र शंकू हा जो हे जे भूरूप आहे ते काय होते, ते ज्वालामुखी म्हणून काय की निर्माण होत, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. चला इथं आता परत एक नेहमी पण तुमच्या बघतो पण एक मॅप आहे जो की आपण परत परत बघतो, लक्षात ठेवा. काय, भूपट्ट, भूकंप क्षेत्र आणि ज्वालामुखी. हा मॅप आपण वारंवार बघितलेला आहे, ठीक आहे ना. तुम्ही बघू शकताय की याच्यामध्ये प्रामुख्याने जे त्रिकोण आहेत ते काय आहेत की ज्वालामुखी आहेत. तुम्ही बघताय की हे तुमचे काय आहेत की ज्वालामुखी बघायला मिळतील. सो भारतामध्ये तुम्हाला फार कमी ज्वालामुखी बघायला मिळतील, पण जिथं आहेत ते तुम्हाला ते मार्किंग दिसतील. नंतर बघतो आपण की जे हे जे पिंक डॉट दिसत आहेत हे काय आहेत की हे भूकंप प्रवण क्षेत्र आहे तुमच्या लक्षात ठेवा. पिंक डॉट काय आहेत की हे भूकंप प्रवण क्षेत्र तुम्हाला बघायला मिळते. ठीक आहे? ही मॅप आपण वारंवार वारंवार सांगतोय, मॅप बघत चला, या मॅप वरती बरीच इन्फॉर्मेशन आहे की तुमच्या एक्झामला आहे अशी उपयोगी पडू शकते, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. ते इथं हा येस शेवटचा पार्ट बघा याच्यामध्ये तोच आहे तुमचा. जेव्हा आपण आता मॅप बघितला त्या मॅप वर तुमच्या की पॅसिफिक महासागराभोवतालचा पट्टा कसला भूकंप पट्टा, ठीक आहे ना. या पट्ट्याला पॅसिफिकचा अग्निकंकण म्हणतात. थोडंसं मॅप वरती येतो, लक्षात ठेवा, कुठं दाखवायचं आपल्याला बघा. हा जो खाली दिसतोय तुमचा हा तुमचा काय की पॅसिफिकचा तुमचा पूर्ण समुद्र आहे, ठीक आहे ना. आणि या पॅसिफिक मध्ये आपण बघतो तुमच्या की तुम्हाला हा एक पूर्ण हा जो पूर्ण बेल्ट दिसतोय ना त्याला काय म्हणतो आपण पॅसिफिकचं अग्निकंकण म्हणतो, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. यामध्ये पॅसिफिकच्या पूर्व पश्चिम किनारपट्टी परिसराचा समावेश होतो. या पट्ट्यात जगातील बहुतांश उंच ज्वालामुखी, शंकू ज्वालामुखी पर्वत आणि जो कोटोपॅक्सी हा जगातला काय की सर्वात उंच उंच ज्वालामुखी यांचा समावेश तुमचा होतो. तर आपण म्हणतो की फुजियामा, माउंट सेंट हेलेन्स अमेरिकेचे US मधलं, त्यानंतर पिनाटुबो, मेऑन हे जे महत्वाचे ज्वालामुखी आहेत ते तुम्हाला पुढे बघायला मिळतील. हा जो पॅसिफिकचा बेल्ट आहे त्या पॅसिफिकच्या बेल्ट मध्ये तुम्हाला काय मिळतील जगातले सगळ्यात महत्वाचे ज्वालामुखी मिळतील आणि ते ऍक्टिव्ह आहे सगळ्यात महत्वाचं, ठीक आहे ना. म्हणून त्याला काय म्हणतो की अग्निकंकण म्हणतो आपण, फायर रिंग, कारण का ज्यामध्ये बघतो की सगळ्यात जास्त वेळा बघतो आपण तिथे काय होतील की तुम्हाला ज्वालामुखीचे उद्रेक होताना दिसतील, फक्त लक्षात ठेवा. आणि ही जी नावं आहेत ही नावं लक्षात ठेवा, कोण कोण बघा, कोटोपाक्सी, त्यानंतर फुजियामा, माउंट सेंट हेलेन्स आणि त्यांचे देश पण, त्यानंतर पिनाटुबो आणि मिऑन. बघा हे ज्वालामुखींची नावं आणि त्यांचे देश हे लक्षात ठेवा. मे बी परीक्षेला जोड्या लावायला काही की हा प्रश्न जो तुमचा तो येऊ शकतो, लक्षात ठेवा. पुढे बघतोय आपण मध्य अटलांटिक रांग, आता ते पण तुम्ही इमेज वरती बघू शकताय, ठीक आहे. हा जो मध्ये तो तुमचा अटलांटिक समुद्र आहे आणि त्यात पण तुम्ही मध्ये काय की तुमचे ज्वालामुखींचे पट्टे वगैरे तुम्ही बघू शकताय, ठीक आहे ना. इथं या पट्ट्यात मध्य अटलांटिक रांगेच्या दोन्ही बाजूकडील प्रदेशात ज्वालामुखींचा समावेश होतो. सर्वात सक्रिय ज्वालामुखी क्षेत्र म्हणजे आईसलँड हे मध्य अटलांटिक रांगेमध्ये. हे पण फॅक्ट लक्षात ठेवा. आईसलँड हा जो देश आहे किंवा हे जो क्षेत्र आहे तिथे बघतो आपण की काय की सर्वात सक्रिय काय की ज्वालामुखी आपल्याला बघायला मिळतो. नंतर आहे मध्य भूखंडीय पट्टा. या पट्ट्यात अल्पाइन पर्वतश्रेणी, भूमध्य सागरी क्षेत्र, पूर्व आफ्रिका विभंग क्षेत्र यांचा समावेश होतो. यामधील स्ट्रॉम्बली आणि एटना हे काय की प्रसिद्ध ज्वालामुखी. सो जगातल्या काही महत्वाच्या आणि ऍक्टिव्ह ज्वालामुखीची माहिती तुम्हाला या स्लाइडमध्ये बघायला मिळेल. सगळ्यांची नावं आणि सगळ्यांचे देश किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काय किती ज्वालामुखी सापडतात हे प्रॉपरली बघून ठेवा. एक्झामला जोड्या लावा टाईपने बघतो आपण की या टाईपचे क्वेश्चन जे तुम्हाला काय की बघायला मिळतात, ठीक आहे ना. सो या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करू, नेक्स्ट टॉपिकला सुरुवात करू. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना काही व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. Thank you very much मित्रांनो.